नमस्कार मित्रांनो, मी ऐश्वर्या कुलकर्णी तुम्हा सर्वांचं MarathiManoranjanVishwa या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, एक गूढ नाव असलेला आणि तशीच गूढ कथा असलेला चित्रपट अर्थात स ला ते स ला ना ते हा येत्या 7 फेब्रुवारीला आपल्याला भेटायला येतोय आणि या चित्रपटातील अभिनेत्री रिचा अग्निहोत्री ही आता आपल्यासोबत आहे. तर तिला विचारूया की ती किती एक्सायटेड आहे. हाय रिचा, तुझं खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. कशी आहेस?
Thank you, thank you so much. मी मजेत, तू कशी आहेस?
मी मस्त आहे. <laughs> किती एक्सायटेड आहेस की आज नागराज सरांच्या हातून चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झाला आहे, एवढ्या उत्साही वातावरणात झाला आहे?
खूप खूप एक्साइटमेंट आहे because इतका सुंदर विषय आहे स ला ते स ला ना ते. तुम्ही बघितल्यावर तुम्हाला कळेलच आणि त्या विषयाचा भाग असणं हीच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी आणि माझा पहिला फिल्म आहे. So I am just hoping the best. आणि एकतर आज स्वतः नागराज सर आलेत आणि त्यांनी आज लॉन्च केला आहे आमचा ट्रेलर. सो असं ओव्हरवेल्मिंग फिलिंग आहे. I am very excited for it.
तू आत्ताच म्हणाले की तुझी पहिली फिल्म आहे ही आणि तेही एवढं गूढ असणारी, त्यात वऱ्हाडी भाषा, तर कशी तयारी केली होती?
ॲक्च्युली मी म्हणजे सलातेमध्ये मी ॲज अ समिधा पालकर आहे आणि मुंबईतल्या चाळीत राहणारी ही मुलगी आहे. सो माझ्या वाटेला वऱ्हाडी भाषा नाही आली, पण येस, मी वऱ्हाडी भाषेवाल्या लोकांसोबत राहिले. सो त्यांच्यासोबत काम करताना फार मजा आली, त्यांच्यासोबत राहताना किंवा ते पूर्ण ॲटमॉस्फिअर फील करून घेताना खूप मजा आली. पण मुळात मी जे कॅरेक्टर करते ते समिधा पालकर, जी एक एन्व्हायरमेंटलिस्ट आहे, पर्यावरणप्रेमी, पशु प्राणी पक्षीप्रेमी आणि जिला सगळं एकदम छान, नीट, क्लीन अँड टायडी आवडतं. एखादा कागद पडलेलंही आवडत नाही. पण अशी ही व्यक्ती जिला खूप बोलायचं असतं, खूप व्यक्त व्हायचं होतं, पण ती व्यक्त होऊ नाही शकत. हा तिचा मोठा प्रश्न आहे, कारण ती स्वतः स्टॅमर करते. बरं, स्टॅमर करणारे व्यक्ती ऑटोमॅटिकली ना समाजापासून थोडेसे अलुप्त होऊन जातात, कारण काय, त्यांना एक भीती असते की माझं बोलणं कोणी समजून घेईल का, ऐकून घेईल का, पेशंटली थांबतील का मी पूर्ण वाक्य करोस तर. सो हा सगळा एक तिच्या मागचा एक पॉईंट असतो. पण हे स्टॅमर करताना माझ्यासाठी एक खूप मोठा चॅलेंज होता, because Santosh Kolhe सरांचं असं होतं की रिअलिस्टिक असलं पाहिजे. एंटरटेनमेंट फिल्म्समध्ये जसं तुम्ही बघता की स्टॅमरला एक कॉमेडी जॉनरा आणून तुम्हाला पोर्ट्रे केलं जातं, it is not like that. So तुला रिअलिस्टिक वेमध्ये पोर्ट्रे करायचं आहे. So without hurting anybody sentiments, जे इंडिव्हिज्युअल्स हू स्टॅमर, तर त्यांना ते कनेक्ट झालं पाहिजे, त्यांना वाटलं पाहिजे की हो, हे आहे जे आम्ही ह्या गोष्टी थ्रू जातो आहे. सो हे टॉपिक आलं आहे, I think this should be a very big opportunity for them as well and for us as well to come to the society.
तुझी ही पहिली फिल्म होती आणि याच पहिल्याच फिल्ममध्ये उपेंद्र सर असेल किंवा छायाताई असेल, असे ॲक्टर्स होते, तर त्यांच्याकडनं तुला किती शिकायला मिळालं किंवा त्यांच्यासोबत काम करताना कसं?
You know what, हे दिग्गज कलाकार यांचा नुसता वावर पण पुरेसा होतो, कारण तुम्ही नुसतं उभं राहून त्यांना बघत जरी राहिला ते काम करताना किंवा नुसतं त्यांचे ओव्हरऑल पण हालचाली, तर तुम्हाला खूप शिकायला मिळतं. तुम्हाला कळतं की ते किती मॉडेस्ट आहेत, एवढं करूनही, इतके काम करूनही the way they portray themselves, they are very humble. तर मला वाटतं की हे मला खूपच शिकायला मिळालं. त्या व्यतिरिक्त त्यांचं काम करण्याचं म्हणजे पद्धत आणि सगळंच म्हणजे आपण साध्या गप्पा पण मारत असतो ना, त्यातनंही 10 गोष्टी शिकायला मिळतं. तर हे एक दिग्गज कलाकारांची जी एक आम्हाला भट्टी जमली ना, ती खूप मजा आली आम्हाला, सॉलिड मजा आली.
आणि हे शूट करताना चंद्रपूर, गडचिरोलीसारख्या एरियामध्ये राहिलीस, तर काय वातावरण होतं तिथलं? ताडोबाही होतं.
खूपच सुंदर. म्हणजे मी एक्सपेक्टच केलं नव्हतं की मी आता इतके वर्ष गेले मी अशा मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये राहते, सगळं एकदम नीटनेटकं स्वच्छ स्वच्छ असतं, पण आपण अचानक गावात जातो आणि गावातली पद्धत वेगळी असते. त्या चंद्रपूरचे लोकच इतकी गोड आहेत, मला एवढं छान वाटत होतं. मला आधी वाटत होतं की मी फिल्म करताना राहू शकेल का तिकडे, होईल की नाही मी ॲडजस्ट, पण खूप मजा आली. रादर सर द्यायचं की आम्हाला हॉटेल राहायला द्यायचं, आम्ही म्हणायचं नको नको सर, आम्हाला ते गावात राहायला आवडेल जास्त, त्यांच्यासोबत गप्पा मारायला. ते इतक्या आपुलकीनी करतात ना तुमच्यासाठी. ते म्हणतात की तुम्ही बाहेरचं नका खाऊ, आम्ही तुमच्यासाठी काहीतरी बनवून आणू. तर ते मटक्यातली ती रुमाली रोटी वगैरे इतकं सुंदर सुंदर त्यांनी खाऊ घातलं, तर आजही ते सगळे लोकं लक्षात आहे आणि असं सारखं वाटतं की परत जावं, असं ते ना एक फॅमिली झाली आता, तर छान वाटतं, मजा आली.
म्हणजे तू खूपच मिस करतेस, पण हे सगळं वातावरण प्रेक्षकांना चित्रपटाच्या माध्यमातून दिसणार आहे, तर त्यासाठी तू प्रेक्षकांना काय सांगशील?
या मला असं वाटतं की तुम्ही ही फिल्म नक्की जाऊन बघावी, कारण खूप वेगळा विषय आहे. पर्यावरण, पत्रकारांबद्दल, त्यात स्टॅमर असे काही वाघाचा विषय आणि all the beautiful topics have been covered in this film. आणि तुम्हाला नुसतं सिरियस सिरियस नाही, तर त्याच्यात मनोरंजन पण आहे, एंटरटेनमेंट पण आहे, पूर्ण असं पॅकेज आहे. So I think you will love this film. आणि 7 फेब्रुवारीला हा आपला मूवी येतो आहे, तर तुम्ही चित्रपटगृहात जाऊन बघावी, कारण हा मूवी एक्सपिरियन्स फिल्म आहे. तर तुम्ही थिएटरमध्ये बघितल्यावर त्याचा जो एक इम्पॅक्ट आहे तो खूप वेगळा आहे. So I think you should really watch it.
तुला खूप खूप शुभेच्छा या सिनेमासाठी.